स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारमध्ये महाराष्ट्रात आज महत्त्वाचे जे शहर आहे, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आज जाणून घेऊया. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कांदा बाजारभाव जो आहे 2300-2400 रुपये सोलापूर शहरामध्ये मिळाला आहे. तसेच नागपूर असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणी सुद्धा कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभाव जो आहे तो क्विंटलप्रमाणे आहे. एक क्विंटल म्हणजे साधारणपणे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये क्विंटल किंवा टन असे दोन युनिट वापरले जातात. एक टन म्हणजे 1000 किलो, क्विंटल म्हणजे 100 किलो. साधारणपणे काही ठिकाणी किलोवरती सुद्धा हिशोब केला जातो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा बाजारभावाचा सविस्तर चर्चा करूया. पिंपळगाव बसवंत मार्केट जो आहे 18,000 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 400 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत आजचा कांदा मार्केट रेट 400 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंतला आहे. उमराणे मार्केट जे आहे 15,520, 700 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नाशिक येथील उमराणी मार्केटमध्ये 15,500 आवक आलेली आहे. 700 ते 22-23 रुपयापर्यंत बाजारभाव. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केटमधील महत्त्वाचा कांदा मार्केट रेट जो आहे 7,480 क्विंटल आवक आलेली आहे. 800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा मार्केटला आहे. सरासरी दर जो आहे 8 ते 22 रुपये मुंबई येथील कांदा बटाटा मार्केटमध्ये आहे. त्यानंतर सोलापूर मार्केट 8,790 क्विंटल एवढे आवक आलेले आहे. 600 ते 2311 महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप बाजारभाव जो आहे 2311 रुपये हा सोलापूर कांदा मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर पुणे कांदा मार्केट 5,483 क्विंटल आवक आलेले आहे. 700 ते 2101 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे पुण्यामध्ये 7 रुपये ते 21 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट कोल्हापूर 2200, छत्रपती संभाजीनगर 1900, चंद्रपूर 2000, शिरूर 2100, सातारा 2000, सोलापूर 2300 रुपये, कराड 1700 रुपये, संभाजीनगर 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. धाराशिव 1800 रुपये, अमरावती 2300 रुपये, हिंगणा 2000, सांगली 2100, पुणे 1900, चाळीसगाव 1550, कामठी 2000 रुपये, मंगळवेढा 1830 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, बारामती 1850, मालेगाव 1688, त्याचबरोबर चांदवड 2000, पिंपळगाव बसवंत 2050, कोपरगाव 1700, मनमाड 1821 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, मनमाड 1821, सटाणा 1700, पिंपळगाव बसवंत 2050, पारनेर 2000, वैजापूर 1700, देवळा 1700, उमराणी 1751, रामटेक 1800 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केट रेट. कांदा बाजाराविषयीची सविस्तर माहिती रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पाहायला भेटेल.